मेळघाट वन्यजीव विभागाच्या धुळघाट रेल्वे वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या गोलाई वर्तुळ नियत क्षेत्रालगत असणाऱ्या शेतशिवारामध्ये गेल्या काही दिवसापासून एका बिबट्याने धुमाकूळ घालून जवळपास 6 पाळीव प्राण्यांवरती प्राणघातक हल्ले चढवून त्यांना गंभीररित्या जखमी केले होते. या घटनेनंतर गोलाई गाव तसेच इतर जवळपास 10 गावांमधील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाताना भीती वाटत होती, तर दुसरीकडे महिला व इतर नागरिक पिण्याच्या पाण्याकरिता सुद्धा गाव परिसरामध्ये जाण्यास टाळाटाळ करीत होते. याला अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी तात्काळ बिबट्याला जेरबंद करून अतिसंरक्षित जंगलात सोडण्याबाबत निर्देश संबंधित मेळघाट वन्यजीव विभागाला दिले होते. गंभीर बाब अशी की मेळघाट वन्यजीव विभागाने धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद केले होते. मात्र हा बिबट्या संशयास्पदरित्या पिंजरा तोडून पळाल्याची हास्यास्पद माहिती समोर आली होती. या माहितीनुसार गुरुवारी मेळघाट वन्यजीव विभागाला पुन्हा एकदा धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश प्राप्त झाल्याची माहिती संबंधित विभागाकडून देण्यात आलेली आहे. दुसऱ्यांदा बिबट्याला चांगल्या लोखंडी पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्यात आले असावे, म्हणूनच यावेळी बिबट्या पिंजरा तोडून पळाल्याची माहिती सुदैवाने समोर आलेली नाही. धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्याकरिता रेस्क्यू ऑपरेशन मेळघाट वन्यजीव विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी पंकज अळसपुरे यांच्या नेतृत्वामध्ये या बिबट्याला जेरबंद करण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद केल्याची औपचारिक माहिती गोलाई परिसरामध्ये पसरताच संपूर्ण नागरिकांनी मोकळा श्वास घेऊन आमदार राजकुमार पटेल तसेच संबंधित मेळघाट वन्यजीव विभागाचे आभार व्यक्त केले आहेत. मात्र दुसरीकडे मेळघाटातून मध्य प्रदेशपर्यंत वाघाने घातलेल्या धुमाकुळामुळे आणि नुकताच मेळघाटला लागून असणाऱ्या मध्य प्रदेशच्या सीमेवरती एका शेतकऱ्याचा वाघाने बळी घेतल्यानंतर आजही मेळघाट परिसरामध्ये वाघाची दहशत पसरलेली दिसून येत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद यांचेसह जुगलकिशोर जयस्वाल यांचा हा धारणी येथून वृत्तांत.